ऐंशी पर्यंत होणार आणि एकशे ऐंशी ला साठ किलो शंभर टक्के तेल पडणार.
बर,
मी घरात पण सांगत होतो आणि तिथं पण सांगत होतो. मग ते
पण एरवी एकशे ऐंशी किलोला किती तेल पडतं?
ते घाणावाला सांगत होता बावन्न त्रेपन्न कटाकटी जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा जास्त पडत नाही.
बर, हा, मग त्याचा अनुभव जास्त आहे.
हा, तो सांगत होता आणि तो मालक पण सांगत होता.
बरोबर बरोबर.
खरं मी त्याला पै- लावायच्या अगोदर सांगितलं माझं साठच किलो पडणार,
बर, किती पडलं?
साठच किलो पडलं. साठ किलो पेक्षा कदाचित एक एक किलो पेक्षा जादा असेल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic, आणि आज आपण पश्चिम महाराष्ट्रातील अत्यंत दुर्गम सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील एका सुंदर खेडेगावात आलोय. आणि आज माझ्याबरोबर Mission Organic हे आपल्या संस्थेच्या तंत्रानं म्हणजे नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं निसर्गावर विश्वास ठेवून आणि भगवंतावर श्रद्धा ठेवून जी लोक आमच्या बरोबर शेती करतायत, त्यात प्रयोग करतायत, असाच प्रयोग केलेले आज हे आज हे शेतकरी आणि त्यांची ही माऊली हे दोघं त्यांचा अनुभव आज आपल्याला सांगणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील पश्चिमेला असलेला गारगोटी म्हणजे भुदरगड तालुका, सद्गुरू मौ मौनी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा भुदरगड आज पाडगावच्या जवळ आम्ही आहोत. महाराजांची समाधी आहे इथं. आणि अशा अतिशय सुंदर नैसर्गिक ठिकाणी, आध्यात्मिक ठिकाणी आज सुक्याची वाडी ह्या नावाच्या गावात आम्ही आहोत. अतिशय छोटं खेडेगाव, डोंगर कड्या कपाऱ्यामध्ये जंगलामध्ये वसलेलं. ह्या ठिकाणी ही मायलेकरांची जोडी कशा पद्धतीनं शेती करते, निसर्गाच्या रुद्र रौद्र रूपाला आणि निसर्गाच्या लहरी सगळ्या हवामानाला ह्या सगळ्यांच्यावर मात देत प्रचंड संकट, प्रचंड अडीअडचणी ह्या सर्वांच्यावर अतिशय धीरानं मात देत ही लोक कशा पद्धतीचं जीवन जगतायत, कशा पद्धतीची शेती करतायत, आज आपण त्यांच्या तोंडातून ऐकणार आहोत. याच्या आधी नेहमीप्रमाणे तुमच्यासारखंच ही लोक रासायनिक पद्धतीनं शेती करत होती. गेले दोन तीन चार वर्ष हा माणूस आमचे व्हिडिओ बघतोय, त्यांनी मला आत्ताच सांगितलं त्या माणसाची तळमळ आहे नैसर्गिक पद्धतीने शेती करण्याची, म्हणजेच सेंद्रिय आणि विषमुक्त शेती करण्याची. पण आज रासायनिक कंपन्या आणि भांडवलशाही लोकांचा जो जाहिरातींचा मारा चालू आहे, ह्या सगळ्या गोष्टीला माझा शेतकरी माणूस हा अडकलेला आहे. हे जे रासायनिक कंपन्यांचं चक्रव्यूह आहे, त्या चक्रव्यूहामध्ये माझा गोरगरीब कष्टकरी शेतकरी अडकला आहे आणि त्या त्या माझ्या शेतकऱ्यांना याच्यावर विश्वास प्रथम दर्शनी बसत नाही. तसंच काहीसं या शेतकरी कुटुंबातील माझी ही माऊली आणि यांच्या घरातील सर्व लोकांना वाटत होतं की रसायनाशिवाय शेती होत नाही किंवा रसायन वापरलं नाही तर शेती माझी फायद्यामध्ये येणार नाही. बरोबर आहे?
असंच यांचं म्हणणं होतं. पण हा आमचा जो खंबीर शेतकरी आहे, जो निसर्गाच्या जवळ असलेला आहे, त्याला सतत वाटत होतं की आपण खत वापरलं नाही पाहिजे आणि फायद्यात शेती केली पाहिजे. त्याला मार्गदर्शन मिळत नव्हतं. नेहमीप्रमाणे त्यांनी आपले व्हिडिओ बघितले आणि गेले दोन तीन वर्षापासून जो हा व्हिडिओ बघत होता तर त्यांना ते ठरवलं की मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं आपण प्रयोग करून बघायचं. आज त्यांनी कुठला प्रयोग केला, त्यांच्या हाताला यश आलं का, की त्यांना उत्पन्न कमी आलं, खर्च जास्त आला, या सगळ्याची चर्चा आता आपण आपल्या ह्या शेतकरी मित्राबरोबर करणार आहोत. तुम्ही सर्व लोकांनी हा व्हिडिओ अतिशय शांतपणे बघा. आज ज्यासाठी आम्ही आलो ते पीक आता निघालेलं आहे. भुईमुगाचं पीक त्यांनी काढलं, त्याच्यामध्ये त्यांनी काही आंतरपिकं घेतली, काजूचं पीक घेतलं, ह्या सगळ्याचा सीझन आता संपलाय. तरी पण आज मी मुद्दाम यांच्या घरामध्ये आज त्यांच्या स्व अनुभव ऐकायला आलोय. आज त्यांच्या घराच्या पडवीमध्ये सुंदर ठिकाणी बसून हा व्हिडिओ तुम्ही बघताय. आपला प्रत्येक व्हिडिओ शेतामधला आहे, पण हा व्हिडिओ आज माझ्या कष्टकरी शेतकऱ्याच्या घरामधला आहे. आज ही माय लेकराची जोडी तुम्हाला मला काय सांगणार आहे, त्यांचे शब्द आणि शब्द मित्रांनो तुम्ही ऐका, कारण मला माहिती आहे की हा ह्यांचे सगळे अनुभव, यांचे सगळे शब्द हे तुम्हासाठी प्रेरणादायी असतील. आज तुमच्या मनामध्ये सुद्धा काही शंका असतील, त्या शंकांची उत्तरं ह्या माय लेकरांच्या जोडीच्या तोंडातून तुम्हाला कळत नकळत मिळणार आहेत. ज्या लोकांना अजूनही वाटतंय की बिना रसायनाची शेती फायद्यामध्ये येत नाही किंवा उत्पन्न मिळत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच प्रेरणादायी आहे. आपण सुरू करूया. थोडासा व्हिडिओ लांबेल, पण हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि आपल्या Mission Organic ह्या संस्थेच्या अधिकृत चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना, तुमच्या शेतकऱ्यांना, नातेवाईकांना सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, ज्याच्यामुळे तुमच्यासारख्या इतरांना सुद्धा ही बहुमोल माहिती प्रत्येकाला मिळेल. आपण चालू करूया. नमस्कार. तुम्ही तुमचं नाव, संपूर्ण पत्ता हा आपल्या शेतकऱ्यांना सांगा, कारण हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बघणार आहेत. त्यामुळे माऊली, तुम्ही आज हा व्हिडिओ जेव्हा चालू होईल, युट्यूबला येईल, तर तुम्ही अखंड महाराष्ट्राभर तुम्ही प्रसिद्ध होणार, तुमचा चेहरा सगळे लोक बघणार. तुम्ही आजपर्यंत जे प्रामाणिक काम केलंय ते प्रामाणिक काम तुमच्यासारखेच हजारो शेतकरी अजून कन्फ्युज आहेत, त्यांच्या मनामध्ये अजून चलबिचल सुरू आहे. जसे तुमच्या माऊलींना वाटत होतं की रसायन वापरलं नाही तर गडबड होईल, असे हजारो लाखो शेतकरी तुमच्या ह्या कामापासून प्रेरणा घेऊन विषमुक्त शेती करणार आहेत. आज त्यांच्यासाठी तुमचे कष्ट बहुमोल आहेत. आज तुम्ही जे शांतपणे काम केलं, जो रिझल्ट काढलाय तो आपण आज लोकांची खरं बोलायचं आहे, कुठलीही खोटी गोष्ट बोलायची नाही. आपण दत्तमार्गी आहे, भगवंताच्या समोर आपण कधी खोटं बोलायचं नाही, जे खरं आहे ते सांगायचं. तुमच्यापासून प्रेरणा घेऊन अनेक लोक उभारतील, हा आमचा इतिहास आहे. असंच तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघूनच हे करायला लागला, तुम्ही सुद्धा कुठल्या तरी शेतकऱ्याचा व्हिडिओ बघितला होता. आज भगवंताने कशी वेळ आणली बघा, आज तुमचाच व्हिडिओ लोक बघणार आहेत.
मी नेहमी माझ्या शेतकऱ्यांना सांगतो, तुम्ही जिद्दीनं कष्टानं काम करत राहा, श्रद्धेनं काम करत राहा, भगवंत एक ना एक दिवस तुमच्या दारामध्ये येतो आणि तुम्हाला तो चांगलं काम करण्यासाठी मदत करत असतो. आज ती वेळ तुमच्यावर आली आहे. भगवंतांना आज तुमच्या दारापर्यंत हा कॅमेरा आणलाय आणि आज तुम्ही सगळ्यांना सांगणार की भुईमुगामध्ये गंमत काय आली. तुमचं संपूर्ण नाव सांगा, पत्ता सांगा.
माझं नाव सुभाष राजन तामणेकर, सुके गाव सुकेजीवाडी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर. तुम्ही मला एक सांगा माऊली, की याच्या आधी तुम्ही जेव्हा रासायनिक शेती करत होता तेव्हा ही रासायनिक शेती तुम्हाला आर्थिकदृष्ट्या परवडणारी होती का?
नाही, अं, रासायनिक शेती आम्हाला शेती आम्हाला मुळात कळायला नाही.
शेती कळाली नाही.
का कारण
आज आजपर्यंत माझ्या बारा वर्षाच्या या कामातील हा पहिला माणूस आहे ज्यानं पहिलं वाक्य खरं सांगितलं की आजपर्यंत मला शेती कळाली नाही. मित्रांनो, मी महाराजांचं नाव घेऊन सांगतो, हे बोलायला हिंमत लागते बरं काय, कारण आजपर्यंत जे शेतकरी काम करतायत, मला कोणाचा अपमान करायचा नाही, तरी सुद्धा प्रत्येकाला काय वाटते की मला सगळं कळतंय. तुम्ही माझे अनेक भाषणं बघितले असतील, मी नेहमी म्हणतो की माणसानं मीपणाने अहंकार बाजूला ठेवला पाहिजे आणि खरं बोललं पाहिजे. आज ह्या शेतकरी मित्राचं पहिलं वाक्य आहे की मला शेतीच कळाले नाही आणि मला ते करता येत नाही. जेव्हा हे खरं जेव्हा असतं ना तेव्हा भगवंत त्याला पुढचा मार्ग सगळा दाखवतो. तुम्हाला शेती कळाली नाही म्हणजे काय?
रा- कसं आहे माहिती आहे, शेती कळायला नाही म्हणजे कसं आहे, आता आम्ही शेताला रासायनिक खत वापरतोय.
बरोबर?
पहिल्यांदा टाकायचं, आता कळू की नंतर टाकायचं, खरं ते रासायनिक खत काय काम करतंय हेच आम्हाला माहित नाही.
हम्म हेच माहिती नाही.
आम्ही फक्त कसं हा आणायचं काय बाराशे रुपये असून पंधराशे रुपये टाकायचं झालं, ते काम आपण बघायला पाहिजे.
कुणीतरी सांगितलं आणायचं आणि टाकायचं,
आता मी कसं वीस वर्ष आता वेगवेगळ्या पद्धतीने बघतोय, हा प्रयोग करतो.
प्रयोग करताय.
आणि माझी अतिशय इच्छा होती की रासायनिक नैसर्गिक पद्धतीने आणि सेंद्रिय पद्धतीने करायची.
हम्म शेती करायची. ओके.
आणि खरोखर तुम्ही तुम्हाला हे चालू केला ती माझी इच्छा म्हणून चालू झाला.
हम्म
कारण कसं आहे शेवटी वीस ते पंचवीस वर्ष मी मनात माझ्या आहे.
<laughs>
मी आता शेणखताचा किंवा सगळ्या शेणखताचा सुद्धा काय उपयोग होत नाही, शेणखताचा सुद्धा काय उपयोग नाही.
उपयोग होत नाही.
खरं ते
ऐका ऐका ऐका, वारंवार मी सांगितलंय, सध्याचं शेणखत हे शेणखतच नाही आहे. आज वीस वर्ष शेती करणारा माणूस सांगतोय शेणखताचा काय उपयोग नाही का, ते मी तुम्हाला नंतर समजावून सांगतो, पण हा माणूस खरं बोलतोय. पुढे बोला.
भुईमुगाला मी सुरुवात केली, पण भुईमुगाचा जरा वेळ लागला हे करा व्हायला. खरं ते भुईमुगात दररोज वाढ मी प्रयोग करा.
तुम्ही ते निरीक्षण करत होता बरोबर.
हो हो
तुम्हाला जे शेड्यूल आमच्या ऑफिसमधनं दिलं गेलं, कार्यालयातून दिलं गेलं, ते तुम्ही व्यवस्थित पाळलं?
होय होय व्यवस्थित हो, काय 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 प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला काय अडचण आली ते पाळायला? ते तुम्ही शिस्तबद्धरित्या पाळलं.
हो हो हो
हे पाळत असताना जेव्हा तुम्ही आठ आठ दिवसाला ह्या फवारण्या करत होता अन्नपूर्णाच्या, शंभर एम एल अन्नपूर्णा आणि पन्नास एम एल पहिला पन्नास होतं वाढीप्रमाणे, पहिला तीस पन्नास असं करत नेलं तुम्ही, तीस पन्नास शंभर करत नेला, शंभर नेलं, पण हे त्याच्याबरोबर तुम्ही ताक वापरत होता, बरोबर?
हो शंभर नाही, ते वाढीप्रमाणे ती तीस पन्नास असं असं हो. शेव शेवटच्या टप्प्यात शंभर घेतो. हो ते टाकांपोळी
पण जशा ह्या फवारण्या तुम्ही करत होता तेव्हा तुमच्या भुईमुगाच्या ज्या झाडामध्ये त्या वेलामध्ये झुडपामध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारचे फरक जाणवले वाढीमध्ये?
वाढ आता शक्यतो रासायनिक खतानं त्या पद्धती वाढ होत नाही, व्यवस्थित येत नाही, कारण ते झाड खुरटं राहते.
म्हणजे फुटवे व्यवस्थित येत नाहीत, खुरटं राहते.
होय, शंभर पसरत नाही.
ओके, म्हणजे पसरत नाही. बर बर बर
अं, आता आम्ही कसं त्या भुईमुगाला कद मी आता बऱ्याच लोकांना विचारलं, तुम्ही काय काय वापरता, किती खत वापरता,
हम्म
त्याला कमीत कमी पिशवी खत वापरायला पाहिजे, ते पंधराशे रुपयाचे खत.
बर.
आता त्या आम्ही त्या भुईमुगाला आठशे रुपये टॉनिक आणले, त्यातले निम्म शिल्लक आहे.
हम्म ऐकलाय का तुम्ही? <laughs> आठशे रुपयाची एक बाटली आणली, त्याचं निम्म शिल्लक आहे, म्हणजे चारशे रुपये मध्ये वाघानं भुईमुग काढून रिकामा झाला. <laughs> कळतंय हा खर्च आहे का काय? रासायनिक तुलनेमध्ये हा खर्च माऊली काहीच नाही. आज तुम्ही माऊली दोन शब्द बोला. तुम्ही त्या नाही अहो काय नाही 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 अहो तसलं काय नसतंय, तुम्ही फक्त माझ्याशी बोला, तुम्ही बाकीचं काय नाही.
मला नाही बोलायला.
तुम्ही मला सांगा की तुम्ही आता इतकी वर्ष रासायनिक हे म्हणजे कामं करताय, या वर्षी तुम्हाला फरक जाणवला?
जाणवलंय मुगापासून.
हा, काय फरक होता मागच्या वर्षीच्या मुगामध्ये आणि ह्या वर्षीच्या मुगामध्ये?
आतापर्यंत आमच्या भुईमुगाला कसं हे हे लागायचं, मुंगी लागायची, हे करायची, पाच दहा पंधरा वीस शेंगा कटाकटी, आणि त्या पण अर्ध्या निम्या खराब झाल्या.
म्हणजे पाच दहा शेंगा लागायच्या, त्यातल्या निम्म्या खराब असायच्या.
हो,
ह्या वर्षी मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं काम केल्यावर किती आल्या?
पन्नास साठ पेक्षा आणि पन्नास साठ म्हणजे हे होत्या थोड्या, म्हणजे ते लहान वगैरे असतं का ते पूर्ण वाढवायला नाही.
हा, ते हा ते सोडून पन्नास होत्या.
हो हो,
तुम्ही ऐकताय मित्रांनो, दहा पंधरा शेंगा यांच्या वर्षाला एका झुडपाला खाली लागत होत्या, त्यात मुंग्या लागत होत्या.
त्या पोऱ्या चाळीस होत्या.
आपल्या मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं काम केल्यानंतर पन्नास साठ शेंगा लागल्या, चाळीस ते पंचेचाळीस शेंगा टपोऱ्या होत्या, दहा पंधरा छोट्या होत्या. म्हणजे हे उत्पादन तुम्ही मागच्या वर्षीपेक्षा तिप्पट चौपट झालं थोडक्यात, दहा पंधराच्या पन्नास साठला गेल्या डायरेक्ट, बरोबर?
हो,
साठ तरी होतीच.
साठ शेंग होती. मग मला सांगा, मागच्या वर्षी तुम्ही किती खर्च करत होता, ह्या वर्षी किती खर्च केला आणि उत्पन्न वाढलं
लहान खताचा कमीत कमी एक पिशवी टाकायला पाहिजे होती, एक पिशवी म्हणजे पन्नास किलो एक पिशवी टाकायला पाहिजे होती कमीत कमी.
म्हणजे किती? पन्नास किलोची. हा,
आणि समजा ते नाही लागले खत तर परत आणि खत टाकायचं.
टाकायला लागायचं,
त्याला आता कोणी सांगितलं हे टॉनिक वापरा, ते वापरा, ते ते टॉनिक काय किरकोळ कमी किंमत
ते वापर लागायचं. साधारण त्याला खर्च किती यायचा रासायनिक अंदाजे?
तरी हजार दोन हजार रुपये लागायचे त्याला, हजार दोन.
बरं, आता ह्या वर्षी चारशे रुपये लागला,
हो, यावर्षी चारशे पेक्षा कमी, कारण कसं मी ते भुईमुगाला पण वापरलं, तिळाला पण वापरलं आणि वैरण वैरणीला पण वापरलं मी.
बाकी सगळ्याला वापरलाय, त्याला पण वापरलं. बघितलं तुम्ही, एकच औषध त्यांनी चार ते पाच पिकांना वापरलंय. आता तुम्ही आंतरपीक जे घेतलं, पांढरे तीळ घेतले, भेंडी घेतली, अजून काय घेतलं?
हा हो, भेंडी भुईमुळा केलेला महत्वाचं सांगतोय, भुईमुळा मी जो केलेला भुईमुगा भुईमुळा जो इतर करता रासायनिक खता करता ना, तो भुईमुळा एक पंधरा दिवस असं कापसारखा होते.
चवळी, चवळी घेतली. हा, मुळा, भुईमुळा, हा बर,
आमच्या आता चार महिन्यात नांगरलं, त्यात एवढा लांब भुईमुळा होता, पण शिवायला नाही, असं कापूस घट्ट घट्ट होता.
हा, कापूस सारखा कडक होता. <laughs> चेहऱ्यावर हास्य बघा त्यांच्या आणि काय सांगतायत बघा. मित्रांनो, कळतंय तुम्हाला निसर्गामध्ये किती ताकद आहे? कशासाठी तुम्ही रसायनाच्या मागे लागता? आज बघा, या दुर्गम ठिकाणी जंगलामध्ये ही मायलेकरं शेती करतायत. मला नेहमी मित्रांनो वाटतं की हे माझे कष्टकरी लोक ज्या पद्धतीनं ऊन, वारा, पाऊस, इथं तर प्रचंड पाऊस असतो, प्रचंड पाऊस, अशा सगळ्या अस्मानी संकटांना सामोरं जाऊन माझा खंबीर शेतकरी जेव्हा शेती करतो तेव्हा हे भांडवलशाही लोक, रासायनिक लोक यांच्याकडनं पैसे काढून घ्यायचं काम करतात. जास्तीत जास्त त्यांना औषधं देऊन करतात. आज आम्ही त्यांना काहीही नाही, फक्त अन्नपूर्णा आणि भूसुधारक ह्याच्यावरच या लोकांनी काम केलंय. त्याचा खर्च तीन चारशे रुपये आलाय. भुईमुगाचं उत्पन्न यांचं चौपट झालंय. आज ते सांगतायत की आंतरपिकं जी घेतली, चवळी घेतली, भेंडी घेतली, पांढरे तीळ घेतले, ह्या सर्वांसाठी आपलं एकच औषध आहे, वेगळं नाहीच औषध कुठलं, एकाच औषध सगळं होतंय. तर तुम्ही मला सांगा, हे सगळं करत असताना जेव्हा अन्नपूर्णाच्या फवारण्या झाल्या, तुमच्या पिकाला कुठला रोग आला का?
हम्म, रोग नाही आला.
ऐकताय तुम्ही? कुठल्याही रोगाला आपलं पीक बळी पडलं नाही. ह्या काय चमत्कार नाही, हे काय जादू नाही, पण ह्यातलं तंत्र समजून घ्या, ह्यातलं अध्यात्म समजून घ्या. जेव्हा नैसर्गिक पद्धतीने तुम्ही शेती करता, म्हणजे निसर्ग आधारित जेव्हा शेती करता, तेव्हा निसर्गच तुमच्या पिकांची काळजी घेत असतो. अशी व्यवस्था भगवंतानं निसर्गामध्ये केलेली आहे, कॉस्मिक एनर्जीमध्ये केलेली आहे. हेच खरं शेतीशास्त्र आहे. तुम्हाला कृत्रिमरित्या औषधावर शेती करायची नसते, तर निसर्ग आधारित शेती करायची असते. भगवंतानं ह्या केलेल्या निसर्गामध्ये ह्या सर्व गोष्टी सांभाळण्याची व्यवस्था भगवंतानं केलेली आहे. त्याच्यावर तुमचा विश्वास आणि श्रद्धा असली पाहिजे. आज ह्या माझ्या मायलेकरांचा तो विश्वास श्रद्धा होती. आज त्यांनी त्या पद्धतीने शेती केली, उत्पादन खर्च ना की बराबर आहे आणि त्यांनी उत्पन्न सुंदर मिळालंय. कुठल्याही रोगराईला ते बळी पडलेलं नाही. आज पांढरा मुळा ते सांगतायत, रसायनमध्ये केल्यानंतर दोन चार दिवसामध्ये कापसारखा होतो. आज त्यांनी एवढा मुळा काढलाय, कडक आहे म्हणतायत, सुंदर आहे, चेहऱ्यावरचा हास्य, त्यांचा कॉन्फिडन्स बघा काय आहे तो. तुम्ही मला सांगा, शेंगा तुम्ही घरात खायला वापरल्या, विकल्या, तेल काढलं, काय केलं?
नाही नाही, आम्ही तेल तेल बनवलंय.
तुम्ही तेल काढताय घरातलं.
हो हो, तेल बनवलंय.
एक नंबर. घरात स्वतः शेतकऱ्यांना नेहमी मी सांगतोय, आपल्या घरामध्ये तेल बिया लावून त्याचं तेल काढूनच घरात वापरलं पाहिजे, तब्येती चांगल्या राहतात. मार्केटमधलं तेल भेसळ आहे, कुठल्याही कंपनीचं असू ते भेसळच आहे. पेपरला बघा, टीव्हीला बघा, बातम्या सुरू आहेत. तुम्ही जे तेल काढलं त्याचं, तर किती शेंगा होत्या, किती तेल निघालं, त्यामध्ये काय तुम्हाला अनुभव तुमचा काय आहे?
आता तुम्हाला सांगतो, आ- आमच्या इथं अनबमध्ये घाण आहे.
हम्म
मग तिथं जवळजवळ सगळ्यांच्या शेंगा ते गाळल्या जातात.
गाळाला तर
मग ते जो गाळणारा घाणवाला तो तो आणि मालक.
घाणेवाला माणूस. हम्म
मग ज्यावेळी मी गाय इथं इथनं नेल्या शेंगा त्यावेळी घरात पण सांगत होतो की एकशे ऐंशी किलो मी साधारण अंदाज एक पिशवी मापली, म्हटलं एवढ्या एवढ्या शेंगा आमच्या होणार, एकशे ऐंशी पर्यंत होणार आणि एकशे ऐंशी ला साठ किलो शंभर टक्के तेल पडणार.
हा हा बर बर.
मी घरात पण सांगत होतो आणि तिथं पण सांगत होतो. मग ते
पण एरवी एकशे ऐंशी किलोला किती तेल पडतं?
ते घाणावाला सांगत होता बावन्न त्रेपन्न कटाकटी जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा जास्त पडत नाही.
बर, हा, मग त्याचा अनुभव जास्त आहे.
हा तो सांगत होता आणि तो मालक पण सांगत होता.
बरोबर बरोबर.
खरं मी त्याला पै- लावायच्या अगोदर सांगितलं, माझं साठच किलो पडला,
बर, किती पडलं?
साठच किलो पडलं. साठ किलो पेक्षा कदाचित एक एक किलो पेक्षा जादा असेल.
<laughs> ही गंमत वेगळी आहे, हा कॉन्फिडन्स वेगळा आहे.
होय.
आज तेल दररोज गाळणारा माणूस यांना सांगतोय एकशे, बरोबर त्याचा अनुभव आहे, एकशे ऐंशी किलो शेंगा जर तुम्ही क्रशिंगला दिल्या, गाळायला दिल्या तर पन्नास ते बावन्न किलो तेल बाहेर पडतं. हा त्या दररोजचं काम आहे त्या माणसाचं. पण त्या शेंगा कुठल्या रसायन तंत्राने केलेल्या, युरिया डीएपी लागवडवाल्या. आज आपल्या ह्या शेंगा आहेत ह्या त्याला खताचा चिमूटभर लागलेला नाही. आज तेवढ्याच एकशे ऐंशी किलो मध्ये ह्या वाघानं साठ ते बासष्ट किलो तेल काढले. ही गंमत नाही आहे, हा विश्वास आहे. आणि तुम्हाला कळतं का, नैसर्गिक पद्धतीनं शेंगा केल्यानंतर त्याच्यामधला ऑइल कंटेंट वाढला, तेलाचं त्यातलं प्रमाण वाढलं, म्हणून ज्या ठिकाणी पन्नास बावन्न किलो तेल यायला पाहिजे दहा किलो वाढून गेलं. आज दहा किलोचा दर किती आहे, कुठल्या कुठे गेलं,
दहा द- दराचा कशाला आता खर्च आमचा काहीच नाही, त्यामुळे ते ह्याच वजनाला
खर्च काहीच नाही, लक्षात ठेवा. आणि दहा किलो वाढलं म्हणजे उत्पादन खर्च कमी आणि उत्पन्न वाढलं. माझा शेतकरी फायद्यामध्ये आहे. आज लोक आनंदी समाधानी आहेत. तुम्ही जे तीळ काढले किंवा तुम्ही जे भेंडी काढत होता किंवा तुम्ही बाकीचं चवळी वगैरे काढली, त्याच्या चवीमध्ये वगैरे काय बदल होता काय?
जबरदस्त. मी मु- मुळा का नाही कधीच खात नव्हतो, मुळा मी खात नव्हतो.
छान होती.
हा
मी अं, आमच्या घरातल्या सगळ्यांनी मुळा खाला. भेंडीची चव वेगळी, परत अं, तीळ सुद्धा आता कसं आम्ही तीळ दररोज दररोज लावतो, लागतात ते. मग ह्याने सांगितलं कसं ते ह्याची पाल पाण्या कडुलिंबाची पानं टाकून ठेवा ह्याच्यात.
पाणी घालून ठेवायचं. हो बरोबर बरोबर.
चवळी पण आमची एक दहा बारा पंधरा किलो झाले असेल, ती पण आम्ही हे करून ठाऊन सांगितलेले.
बर बर बर. म्हणजे तुमचं जर वर्षाचं घरातलं साहित्य जमा झालेलं आहे, पण चवीमध्ये फरक पडला नक्की.
होय,
नाही नाही, छान होती चवळी सुद्धा छान होती.
जबरदस्त जबरदस्त.
माझी माऊली काय सांगते आहे का, कळालं तुम्हाला? हे नैसर्गिक पारंपरिक पद्धतीनं जी शेती केल्यानंतर तयार होणारं उत्पन्न हे विषमुक्त तयार होतं, त्याची चव चांगली होते. आज अनुभवी माता माऊली माझी सांगते की सगळ्याची चव चांगली होती, घरच्या लोकांनी आनंदानं खाल्लं. हा माझा वाघ खात नव्हता मुळा, स्वतः सांगायला लागलाय, आता खायला लागलाय. म्हणजे निसर्गामध्ये ताकद किती असते बघा. विषमुक्त झाल्यावर त्याची चव बदलली, चव चांगली लागली, त्यामुळे न खाणारा माणूस सुद्धा खातोय.
आणि महत्वाचं म्हणजे की नाही, अं, आता कसं ह्यांचा मागचा व्हिडिओ बघितला ते आपले मधमाशा आता आमच्याकडे टोटल तीन तीन फवारण्या ह्याला करतात, अं, उसाला वगैरे तणनाशकाच्या, त्यामुळे कुणाच्या शेतात मधमाशी दिसत नाही.
हा उसाला, हा त्यांना मधमाशा येत मग मरतातच.
पण अं, आमच्या शेतात तिळाला एवढ्या मधमाशा, अफाट मधमाशा होत्या.
हम्म किती सुंदर गोष्ट आहे बघा. माझा शेतकरी हा निसर्गाला जपणारा आहे. आज रासायनिक फवारण्या तुम्ही ज्या करताय, ज्या तणनाशक मारताय, त्यामुळे निसर्गातला समतोल बिघडतो. मधमाशा, भुंगे, किडे, मुंग्या सर्व प्रकारची फुलपाखरं ह्या रासायनिक फवारण्यामुळे मृत होतात आणि तो नैसर्गिक जो काय अधिवास आहे, ते चक्र आहे, ते डिस्टर्ब होतं, फळधारणा कमी होते. आज ह्या माणसानं रसायन वापरलं नाही, त्याने काय सांगितलं तुम्ही ऐकलंय, त्यांच्या तिळावर मधमाशा मावत नव्हत्या. म्हणजे तिळाला जी फुलं आली ना, त्या फुलामध्ये जे कंटेंट होते, नैसर्गिक मध होता, त्यासाठी मधमाशा नैसर्गिक त्या आकर्षित झाल्या आणि पोलरायझेशन झालं. पोलिनेशन झाल्यानंतर आपलं सगळ्या ठिकाणचं उत्पन्न वाढतं. आज ह्याही शेतकऱ्याला त्याचा अनुभव आलाय, त्यांचं हे उत्पन्न वाढून गेलंय. म्हणून मित्रांनो मी वारंवार सांगतोय, रसायन सोडा, निसर्गाकडे या. तुमचं कोणाचंही उत्पन्न कमी होणार नाही, प्रत्येकाचं उत्पन्न वाढणार आहे. आज ह्या मायलेकरांचं उत्पन्न वाढलं, खर्चाच्या तुलनेमध्ये काहीही त्यांना खर्च आला नाही रासायनिक तुलनेमध्ये, आणि सर्व प्रकारचे उत्पन्न त्यांना वाढलेले आहेत. आज हे लोक खुश आहेत. तुम्हाला या संदर्भातलं काम करत असताना काही अडीअडचणी आल्या, त्रास झाला किंवा हे फार कष्टाचं काम आहे वगैरे असं वाटतंय?
नाही, काय प्रॉब्लेम, काय काय कायच काय काय काय
काही अडचण नाही, सहज सोपं आहे ना? बेस्ट.
मी आता ह्या विषयी सगळं भाताला सगळं मी सगळं ना शंभर टक्केच करणार आहे.
शंभर टक्के. आता घरच्यांची अडचण नाही,
आता भाताला आता मग भात भाताला बीज प्रक्रिया करून घेतली, अं, कडवळ वगैरे त्याला बीज प्रक्रिया केली, नाचण्याला बीज प्रक्रिया केली, अं, चवळी थोडीशी एक राहिली त्याला पण बीज प्रक्रिया करून घेतली.
अभ्यास प्रक्रिया करून घेतोय. बरोबर. हा, तुम्ही आता ह्या वर्षी उत्पन्न बघा कसं येतंय. शेड्यूल तुम्हाला गंमत कळाली, शेड्यूल चुकवू नका फक्त, उत्पन्न जबरदस्त होते. तुमचा पुढचा व्हिडिओ प्लॉटमध्ये रानात येऊन घेणार, चिखलात उभारून, तसंच बोलायचं आपण. आता तुम्ही याच्या पुढे तुम्हाला परत तुमच्या मनामध्ये शंका आहे, रसायनाकडे जायची गरज आहे का?
नाही, काय काय आवश्यकता नाही, काय आवश्यकता नाही.
काय काय कारणच नाही आहे त्याच्यामुळे. नैसर्गिक पद्धतीने केलं तर उत्पन्न येतंय.
महत्वाचं म्हणजे कसं सांगू, आता आमच्या शेजारला एक अं, म- कमी चाळीस पंचेचाळीस वयाची लेडीज म्हणजे हे असतील वहिनीसारख्या, त्यांच्या कमरेचा प्रॉब्लेम झाला आहे.
होय, हो.
मग ती कसं भरपूर कष्ट घेतात थोडा सकाळ संध्या आता हे नसते खरं. क- हे केल्यानंतर लोक काय म्हणतात, लय कष्ट केले, जास्त कष्ट केल्यामुळं हे प्रॉब्लेम, तर तिच्यामुळे नाही, खाण्यातच चुकीचं हे असल्यामुळं अं, हे प्रॉब्लेम सगळ्यांना म्हणजे अं,
हम्म. <laughs> जे मी बोलतोय तोच हा शेतकरी बोलायला लागलाय. आता मित्रांनो अजून किती वेळा सांगायला पाहिजे, तुमचं खाणं चांगलं असलं पाहिजे, विषमुक्त कसदार असलं पाहिजे, म्हणजे शारीरिक प्रॉब्लेम कमी येतात, आरोग्य चांगलं होतं. आज ह्या दुर्गम भागात राहिलेला शेतकरी माझा सांगतोय, त्यांच्या शेजारच्या वहिनी आहेत, कमरेचा प्रॉब्लेम सुरू झालाय, कारण अन्नच चांगलं नाही आहे, विषारी अन्न खातायत, अंगाला लागणार कसं ते? तुमच्या आरोग्याची हेळसांड होती आहे. आता तरी डोळे उघडा आणि जागे व्हा आणि रसायन बंद करा. बरोबर आहे ना? रसायन बंद व्हायला पाहिजे, तब्येती चांगल्या राहायला पाहिजे. आजार पसरायला लागले, ह्याच्यामुळे पसरायला लागलेत, लोकांना कळायला पाहिजे. आणि तुम्ही मला सांगा, तर तुमच्यासारखे कष्टकरी लोक जर आजारी पडले तर आमच्यासारख्यांना खाणार काय?
हं.
कष्टानं काय म्हणणार तुम्ही माऊली, तुम्ही कष्ट करताय म्हणून माझ्यासारख्या माणसाला दोन घास अन्न खाता येतात.
त्यामुळे तुमच्या तब्येती सगळ्यात महत्वाच्या आहेत. तुम्ही तब्येत चांगली ठेवली पाहिजे आणि चांगलं काम केलं पाहिजे, म्हणजे मग बाकीच्या लोकांना चांगलं अन्न मिळणार आहे. तुम्हाला हे सगळं जे ज्ञान मिळतं आहे, ते तुमच्या मनामध्ये विचार येत आहेत, हे सगळे ईश्वरीय आहेत. तुमच्यावर भगवंताची कृपा आहे शंभर टक्के, मला खात्री आहे. त्याशिवाय तुम्ही ह्या मार्गावर नाही. कारण माझा जो शेतकरी नैसर्गिक शेती करतोय तो सगळा परमेश्वराला मानणार आहे आणि मला ते माहिती आहे. मी दत्तमार्गीच आहे, कारण परमेश्वर ही बुद्धी देत असतो सगळ्यांना. तुमच्या ह्या सगळ्या नैसर्गिक कामाला माझ्या शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळू दे. मी नेहमी सांगतोय, माझ्या सगळ्या शेतकरी वर्गाचं आरोग्य चांगलं राहू दे. माझ्या दत्तगुरूंच्या चरणी माझी प्रार्थना, माझी विनंती की माझे हे कष्टकरी माय लेकर आहेत, असे माझे हजारो शेतकरी आहेत, ह्या सगळ्यांच्या परमेश्वरा तब्येती चांगल्या ठेव, त्यांचं आरोग्य चांगलं राहू देत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्या हाताला यश येऊ दे, त्यांची बुद्धी शाबूत राहू दे, त्यांचं मन विचार चांगले राहू देत आणि त्यांच्या हातून सत्कर्म घडू दे. ही माझी इच्छा, हे माझ्या माझ्या भगवंताला हे माझं साकडं. आपण थांबूया. नमस्कार.